नमस्कार मित्रांनो, आज 9 may दुपारचे 12 वाजत आहे. आता लगेच दुपारी आणि दुपारनंतर महाराष्ट्राच्या या 11 जिल्ह्यांमध्ये वादळी पावसाचा अलर्ट देण्यात आला आहे. सकाळच्या अपडेटमध्ये काहीसा बदल झालेला आहे. सध्याच्या स्थितीला उन्हाचा चटका वाढल्याने मागील 24 तासामध्ये महाराष्ट्रातील सोलापूर आणि विदर्भातील ब्रह्मपुरी येथे 44.1 अंश सेल्सिअस तापमान नोंदले गेले. तर अकोला, चंद्रपूर, वर्धा, वाशिम, अमरावती या भागांमध्ये बहुतांश ठिकाणी जे काही कमाल तापमान होते ते 43 अंशाच्या पुढेच बघायला मिळाले. आता लगेच दुपारी आणि दुपारनंतर महाराष्ट्राच्या काही जिल्ह्यांमध्ये वातावरणात बदल होणार आहे. काही भागांमध्ये वादळी पावसाला पोषक वातावरण निर्माण होण्याची शक्यता आहे. तर सध्याच्या स्थितीला आपण स्क्रीनवर बघू शकता, विदर्भापासून तर इकडं आंध्र प्रदेश, तामिळनाडू तसंच इकडं कर्नाटकपर्यंत एक हवेचे कमी दाबाचे क्षेत्र विस्तारलेले बघायला मिळत आहे. याच्या प्रभावामुळे दुपारनंतर वातावरणात बदल होऊन काही भागांमध्ये जोरदार वाऱ्यासह पाऊस तर काही ठिकाणी गारपीट देखील होण्याचा अंदाज आहे. आता लगेच दुपारनंतर सर्वात आधी विदर्भातील नागपूर आसपासच्या परिसरामध्ये पावसाला पोषक वातावरण निर्माण होताना बघायला मिळेल. त्यामध्ये नागपूर आणि आसपासच्या भागामध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस जोरदार वाऱ्यासह बघायला मिळू शकतो. ठिकठिकाणी पावसाची शक्यता आहे. दुपारनंतर संध्याकाळपर्यंत बऱ्याच ठिकाणी पावसाला पोषक वातावरण होईल. दुपारनंतर मराठवाड्यात तसेच अमरावती भागात देखील काही काही ठिकाणी पावसाला पोषक वातावरण निर्माण होताना बघायला मिळेल. तुरळक ठिकाणी दुपारनंतर राहील, परंतु संध्याकाळपर्यंत बऱ्याच ठिकाणी पावसाला पोषक वातावरण निर्माण होण्याची शक्यता आहे. त्यामध्ये दुपारनंतर संध्याकाळपर्यंत गोंदिया तसेच आसपासचा परिसर, दोनारघर, वारासिवनी या परिसरामध्ये काही काही ठिकाणी मध्यम तर काही भागामध्ये जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतो. त्यामध्ये लांजी, इकडं खैरागड या परिसरामध्ये पावसाचा जोर राहील. तसेच देवरी, साकोली, पावनी, भंडारा, तुमसर या भागांमध्ये देखील हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस ठिकठिकाणी बघायला मिळेल. त्याचबरोबर चंद्रपूर, गडचिरोली, कापसी, कंकेर, अंबाघर चौकी या भागांमध्ये देखील ठिकठिकाणी हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस वाऱ्यासह बघायला मिळू शकतो. चंद्रपूर जिल्ह्याच्या तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता आहे. मुख्यत्वे करून घाटमाथ्याच्या ठिकाणी हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस जोरदार वाऱ्यासह आपल्याला बघायला मिळू शकतो. मराठवाड्यात आणि अमरावती भागामध्ये देखील मित्रांनो दुपारनंतर पावसाची शक्यता आहे. ठिकठिकाणी किंवा तुरळक ठिकाणी हा पाऊस बघायला मिळेल. त्यामध्ये मराठवाड्यातील श्री छत्रपती संभाजीनगरच्या तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता आहे. जालन्याच्या आसपासच्या भागामध्ये ठिकठिकाणी हलका ते मध्यम पाऊस वाऱ्यासह बघायला मिळेल. लोणार तर हिंगोलीच्या तुरळक भागामध्ये पावसाची शक्यता आहे. हा जो पट्टा आहे मित्रांनो, या पट्ट्यामध्ये ठिकठिकाणी हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस वाऱ्यासह आता लगेच दुपारनंतर संध्याकाळपर्यंत बघायला मिळू शकतो. नांदेडचा आसपासचा परिसर विखुरलेल्या स्वरूपात ढगाळ वातावरण, तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता. तसेच बीड जिल्ह्यातील केज, बीडचा आसपासचा परिसर विखुरलेल्या स्वरूपात ढगाळ वातावरण दुपारनंतर संध्याकाळपर्यंत बघायला मिळेल. तुरळक ठिकाणी किंवा ठिकठिकाणी हलका स्वरूपाचा पाऊस बघायला मिळेल. तुरळक भागामध्ये मध्यम पावसाची देखील शक्यता आहे.
पेठचा आसपासचा परिसर, तुळजापूर या भागांमध्ये देखील विखुरलेल्या स्वरूपात वातावरण राहील. धाराशिवच्या आसपासच्या भागामध्ये देखील विखुरलेल्या स्वरूपात पावसाचे वातावरण राहील. तुरळक ठिकाणी हलका पाऊस होण्याची शक्यता आहे. लातूरचा दक्षिण भाग, औसा, निलंगा तसेच इकडं शिरूर, अनंतपाल, उदगीर, भालकी, औरादा या परिसरामध्ये ठिकठिकाणी हलका ते मध्यम पाऊस होण्याची शक्यता आहे. वादळी पाऊस होण्याची शक्यता. एकदम कडेचा जो काही शेजारच्या राज्याचा काही भाग आहे, शेजारच्या राज्यालगतचा जो भाग आहे या परिसरामध्ये बऱ्याच ठिकाणी पाऊस होण्याची शक्यता आहे. याचबरोबर मित्रांनो नाशिक विभागामध्ये नाशिक, अहमदनगर या भागांमध्ये मोकळं आणि कोरडं वातावरण राहील. नाशिकच्या पश्चिम पट्ट्यामध्ये तुरळक ठिकाणी हलक्या पावसाची शक्यता नाकारता येणार नाही, तशी बहुतांश भागामध्ये शक्यता कमी आहे. उत्तर महाराष्ट्रामध्ये नंदुरबार, धुळे, जळगाव या भागांमध्ये देखील पावसाची शक्यता बहुतांश भागामध्ये जरी नाहीच्या बरोबर असली तरी पण तुरळक ठिकाणी विखुरलेल्या स्वरूपात ढगाळ वातावरणासह हलका पाऊस वाऱ्यासह बघायला मिळू शकतो. संध्याकाळपर्यंत कापसी, कंकेर आणि आसपासचा परिसर या परिसरामध्ये काही काही ठिकाणी जोरदार पाऊस तसेच तुरळक ठिकाणी गारपिटीचा देखील अलर्ट आहे. नागपूर विभागामध्ये, उत्तरी भागामध्ये गोंदिया, भंडारा एकदम कडेचा हा जो परिसर आहे या परिसरात देखील तुरळक भागामध्ये गारपीट देखील दुपारनंतर संध्याकाळपर्यंत होण्याची शक्यता नाकारता येणार नाही. पुणे विभागामध्ये पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूरच्या आसपासच्या परिसरामध्ये तुरळक ठिकाणी हलक्या पावसाची शक्यता आहे. ठिकठिकाणी हा पाऊस बघायला मिळेल, सर्वत्र पावसाची शक्यता नाही. सांगली, सातारा, कोल्हापूर या भागांमध्ये बहुतांश भागामध्ये मोकळं जरी वातावरण असलं तरी पण दुपारनंतर विखुरलेल्या स्वरूपात फक्त काही काही ठिकाणी ढगाळ वातावरणाची शक्यता आहे. ही होती महत्त्वाची अपडेट. व्हिडिओ आवडला तर लाईक नक्की करा, शेअर करा. नवीन असाल चॅनलवर तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.